नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ मधील मजुरांसाठी रवी राठी यांचे रास्ता रोको आंदोलन. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत येत असलेल्या वणी रंभापूर प्रक्षेत्रावरील मजुरांनी काम बंद आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. समाजसेवक रवी राठी यांच्या नेतृत्वात मोठे आंदोलन उभे झाले आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत रोजगार मजूर तथा प्रकल्पग्रस्त मजुरांच्या मागणीसाठी या अगोदरसुद्धा कित्येक वेळा काम बंद आंदोलन झाले. रवी राठी यांच्या नेतृत्वात अकोला येथील पी के व्ही मुख्य गेटवर अन्नत्याग उपोषण झाले. मुंबई येथे बैठक झाली, मात्र ती बैठक विफल ठरली आहे. आता रवी राठी आक्रमक झाले असून रवी राठी यांनी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय महामार्गावरील वणी रंभापूर प्रात्यक्षिक केंद्रासमोर हजारो मजुरांसह रास्ता रोको आंदोलन करून शासनाचा नि निषेध केला आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन सुरूच राहणार, अशी ठाम भूमिका यावेळी रवी राठी यांनी घेतली होती. यावेळी महामार्गावरील वाहतूक तीन तास ठप्प होती.
मागील किती वर्षापासून डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठचे रोजंदारी मजूर असेल किंवा प्रकल्पग्रस्त मजूर असेल, हे आपली लढाई लढत आहे. मागील एकोणीस तारीखपासून मी अन्नत्याग आंदोलन केलेला, चार दिवस आंदोलन केल्यानंतर आदरणीय कृषी मंत्री साहेब यांनी दखल घेऊन आम्हाला मुंबईला बोलवला. आमची बैठक झाली, आमचा बोलणं झाला. कृषी मंत्री साहेबांनी म्हटलं होता की पहिलेच कॅबिनेटमध्ये तुमची मागणी मान्य करू आणि असं आश्वासन देऊन आम्हाला परत पाठवला. पण पहिली कॅबिनेट झाल्यानंतरही त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा विषय घेतला गेला नाही. तर हे पाहून आम्हाला आता काय, आमची लढाई आम्हाला स्वतःच लढावं लागेल असं वाटत आहे. तर आम्ही चक्काजाम केला. आज नॅशनल हायवे नंबर सहा तिथे आम्ही बसलो होतो. तर हे सरकारने अन्याय करून आमच्यावर असं कपडे फाडून आम्हाला अशी कंडिशन आम्हाला सर्व पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आले. आम्ही घाबरणारे लोक नाही आहे. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये या, आमच्यावर गोळ्या टा-, टा-, टाका की आम्ही स्वतःची जीवाची राणी करायला तयार आहे आणि आमचा न्याय आणि हक्क घेतल्याशिवाय आम्ही कुठे गप्प बसणार नाही. दादा, मला एक सांगा, एकशे ऐंशी रुपयामध्ये काय होते? एकशे ऐंशी रुपये मजुरी देतात तर ते एकशे एकोणऐंशी दिवस देतात. आणि जे प्रकल्पग्रस्त लोक आहेत ज्यांनी स्वतःची जमीन दिलेली आहे, सातशे रुपये आठशे रुपये एकरमध्ये जमीन दिलेली आहे, आज कोटी रुपयाची झालेली जमीन आहे. आणि यांना जे आश्वासन दिला होता तेव्हा नोकरी देऊ करू, नोकरी दिली नाही आणि काही दिला नाही आतापर्यंत. तर आमची जमीन आम्हाला परत द्या, नाही तर नोकरी द्या आणि पंचवीस पंचवीस लाख प्रत्येकाला द्या, अशी मागणी करतो आम्ही. आमचा नुकसान झालेला आहे इतके वर्षाचा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.